नमस्कार, मी Nilesh Vasave, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या अधिकृत आम्ही आज नंदुरबार येथे अ, कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलं आहे. निवेदन असं आहे की जे प्रशिक्षणार्थी ज्यांनी अकरा महिने प्रशिक्षण घेतलं त्यांना शासनाने आश्वासन दिलं होतं आपल्याला की जेव्हा तुमचं प्रशिक्षण कालावधी पूर्ण होणार तेव्हा तुम्हाला आहे त्या आस्थापनावर कायमस्वरूपीचा रोजगार देऊ. तर हे आश्वासन शासनाने या महाराष्ट्राच्या सगळ्या युवा प्रशिक्षणार्थ्यांना फसवणूक केली आहे आणि अकरा महिन्यानंतर कायमस्वरूपीचा रोजगार देऊ सांगत होते आणि आता त्याच आस्थापनावर नवीन प्रशिक्षणार्थ्यांची भरती करण्याचे नियोजन हे शासन करत आहे. तर हे निवेदन त्या नवीन भरतीच्या निषेधार्थ असं की जसं आमच्या अ, अकरा महिने घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या अ, प्रशिक्षणार्थ्यांसोबत या शासनाने खेळ केला आहे, तर येणाऱ्या युवतींचा परत खेळ नको व्हायला पाहिजे. जोपर्यंत या अकरा महिन्यावर काम करत होते या नंदुरबार जिल्ह्यातून अ, पाच हजार आठशे प्रशिक्षणार्थी, तसं संपूर्ण महाराष्ट्रात एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी हे काम करत होते प्रशिक्षणार्थी म्हणून, तर त्या प्रशिक्षणार्थ्यांचे जोपर्यंत समायोजन होऊन जात नाही तोपर्यंत नवीन भरती प्रक्रिया थांबव थांबवण्यात यावी, जेणेकरून येणारे जे युवती आहे जे परत प्रशिक्षण घेतील त्यांच्या पण भविष्यात खेळ नको व्हायला पाहिजे. आमच्या भविष्याचा खेळ झाला आहे. कुठेतरी आमचे प्रशिक्षणार्थी प्रायव्हेट आस्थापनावर कुठेतरी काम करत होते, दहा वीस हजार रुपये अ, रुपयाचे जॉब करत होते, सगळं कामं सोडून ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे नर्स काम करत होते ते प्रायव्हेट दवाखान्याचे काम सोडून ते या प्रशिक्षणार्थी म्हणून काम करायला लागले. शिक्षक पण तसं काम करायला लागले व इतर आस्थापनाचे लोकसुद्धा प्रायव्हेट जॉब सोडून ना या प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झाले. आणि हे प्रशिक्षण फक्त ठरलं तर अकरा महिन्याचं, याची काही पुढची दिशा दिसत नाही. आणि परत या प- युवकांना, या महाराष्ट्राच्या युवांना प्रश अ, शासन फसवण्यासाठी परत ही योजना आणत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख असा आहे की नवीन त्या प्रशिक्षणार्थ्यांना परत अजून समायोजन करायचं आणि अकरा महिन्याची ट्रेनिंग द्यायची. पण अकरा महिने ट्रेनिंग कशासाठी? असं तर शिक्षण आम्ही घेतलेलं आहे ऑलरेडी, आम्ही ट्रेनिंग इतर अ, अ, विषयांचे अ, घटकांचे सुद्धा आम्ही ट्रेनिंग घेतलेले आहे. तर या प्रशिक्षणाच्या ट्रेनिंगच्या योग्य त्या आस्थापनाचा वापर होत नसेल तर अशी ट्रेनिंग घेऊन आपण काय करणार? एक दहा हजार रुपये पगार घेणार, अकरा महिने काम करणार आणि आहे त्या ठिकाणी घरी बसणार. आज समाजामध्ये आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून, मी शिक्षक म्हणून काम करत होतो लालपूर शाळा जिल्हा परिषद शाळेमध्ये. तर शिक्षक म्हणून काम करत असताना एक गावाची ओळख झाली होती की Nilesh Vasave sir हे शिक्षक आहेत असं. तर ते शिक्षकचे पद फक्त अकरा महिन्याचे ठरलं. याच्या पुढे आपल्या परिवाराचे आई वडील देखील विचारतात की तुमच्या पुढे काय होणार, समाज जरी समाज देखील विचारतात आता तुमच्या पुढे काय होणार. आम्ही अकरा महिने प्रशिक्षण घेतलं शिक्षक म्हणून, आरोग्यवाल्यांनी आरोग्य सेविका म्हणून प्रशिक्षण घेतलं, संबंधित आस्थापनाच्या जे पदानुसार ते प्रशिक्षण घेतलं आणि आहे त्या ठिकाणी आता घरी बसवलं शासनाने. मग असं प्रशिक्षण काय कामाचं की जे अकरा महिन्यातच संपेल. एक साधा सरपंच जरी निवडून येतो ना, शासनाला माझे सांगायचे, साधा सरपंच जरी निवडून येतो तो पाच म- वर्ष काम करतो. आम्ही प्रशिक्षणार्थी तुम्ही दिलेल्या योजनेच्या अधिकृत आम्ही काम करतो आणि अकरा महिन्याच्या नियमानुसार ज्यानुसार आम्ही कामं केले, तुम्ही आश्वासन दिले त्यानुसार आम्ही कामं केले आणि त्याच्यानंतर त्याच प्रशिक्षणानंतर शासन हवेवर सोडत आहे. हे कुठेतरी शासनाच्या चुकत आहे. आम्ही कुठेही आंदोलन केले या अकरा महिन्याच्या कार्यकालामध्ये तर तिथे शिंदे मामा, फडणवीस मामा, अजित मामा, जर असे मामा या भाच्यांना वारेवर सोडत असेल तर हे मामा काही कामाचे नाही. मामांनी भाच्यांची जागा दाखवली आहे तर नक्कीच हे भाचे पण मामांची जागा दाखवली येणार येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये. तुम्ही फक्त निवडणुकीच्या पुरते या सा- अ, मुख्यमंत्री युवा अ, युवांचा एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्याचे खेळ खेळला. जसं तुम्ही आमच्या भविष्याचा खेळ केला तसं तुमचेही आम्ही खेळ खेळ अ, करून टाकू. हे जे युवा ज्या विश्वासाने तुम्हाला अ, मतदान करून तुम्हाला मंत्री बनवले, त्यांच्याशी तुम्ही खेळत आहेत, भविष्याची खेळत आहे. आमचे परिवार तुमच्याशी नाराज झाले आहे, आमचा समाज नाराज झाला आहे. ज्या आस्थापनात आम्ही काम करत होतो तिथली आस्थापना तिथली नाराज झाली आहे. तर शासनाने या प्रशिक्षणार्थ्यांना हवेवर सोडू नका. परत एक लाख चौतीस हजाराचा आकडा हा तुम्हाला दहा लाख पंचवीस पंधरा लाख पंचवीस, हे खेळ बंद करा. या महाराष्ट्राच्या युवां युवांसोबत त्यांच्या भविष्यासोबत खेळायचे बंद करा. आमच्या जागेवर दुसरे प्रशिक्षणार्थी लावणार, परत तुम्ही दोन लाख आकडा करणार आणि परत ट्रेनिंग देणार, त्यांना घरी बसवणार. दहा हजार पगार आम्ही मजुरी करून पण कमवतो, पण कुठेतरी मान सन्मान होता या जॉबच्या माध्यमातून आणि तो आम्ही स्वाभिमानाने काम केलं. तुम्ही दिलेले शासन, तुम्ही दिलेले जे रोजगार दहा हजार भेटत होता ना, काही प्रशिक्षणार्थ्यांचे दहा हजार तर पेट्रोलमध्ये पण गेले गेले की नाही? लांबचा प्रवास, सत्तर सत्तर किलोमीटरचा प्रवास, या प्रवासामध्ये प्रशिक्षणार्थ्याने काम केलं आहे. पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळा न बघता वेळेवर सगळ्या प्रशिक्षणार्थ्याने काम केलं आहे. तुमच्या नियमाचं सगळं आम्ही पालन केलं आणि तुम्ही या प्रशिक्षणात जो शब्द दिला होता तो पाळायला पाहिजे. आमच्या भविष्यासोबत तुम्ही खेळ केला असेल, पण येणारा प- अजून युवा युवकांच्या अ, भविष्यासोबत पण खेळ करत आहे. असं कुठे होता कामा नये. येणाऱ्या या म- अ, अर्थसंकल्प अधि अधिवेशनात मी संपूर्ण महाराष्ट्र प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो की येणारं जे अधिवेशन आहे अर्थसंकल्पनाच्या मुंबईला, ते मुंबईचे जे अर्थसंकल्प अधिवेशन आता हे महाराष्ट्राचे एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी ते आझाद मैदान गाठणार आणि नक्की ज्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही जे आश्वासन दिले त्याच्यावर आम्ही न्याय मिळवून घेणार.